खुला आभाळ ढगाळ त्याला रूढीचा घुटाळ माझ्या.
वहिनी.
भाऊजी.
हा यार, भीत मोठी झाली वाटतं.
अहो, पा बरं कोण मोठं. या भाऊजी, या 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 या. <laughs> बाय बाय बाबा बाबा भाऊजी, भाऊजी आले वाटतं. या बसा.
मग काय म्हणती जोडी, चांगली स्पीड पकडली होती बघा ना.
<laughs> कशाच काय बाई भाऊजी, मोहिनीच काय चाललं मग आपल्या?
वहिनी.
हा.
तुमचा गळा असा मोकळा मोकळा कोण आहे?
गेलं भाड्याचं गळ्यावर आलं.
वहिनी, तुम्ही आपल्या म्हणून सांगतो, आपल्या बायकोला आपण काहीच काही पडू दिली नाही. गळ्यातलं म्हणू नका, कानातलं म्हणू नका, हातातलं म्हणू नका, पायातलं म्हणू नका, सगळं सगळं घालून दिलं आपण तिला.
हा.
म्हणजे जेवढं काय होतं ना सगळं करून दिलं तिला. असं रडायचं कामच तुला नाही ना आपण.
पा पा.
भाऊजी, अहो तुम्ही तरी तुमच्या बायकोला सगळं काही घालून दिलं, सगळं काही करून दिलं, सगळे हाऊस फेडली तुम्ही बायकोची, पण यायला विचारा ना कधी इतकुसक तरी काही घातलं का मला?
वहिनी, मला एक गोष्ट सांगा, बायकोच्या हौस कोण पूर्ण करणार आहे? नवराच करणार आहे ना? आम्हाला तर काही सांगणार नाही तुम्ही.
ए भाड्या भाऊजी.
म्हणजे आमच्याकडून काही अपेक्षा तर ठेवणार नाही तुम्ही, नवऱ्याला सांगशाल ना?
अरे येतो तो घरी, काढतो तो दुःख सुख. चांगलं तेल टाकायचं काम करतो रे.
राहू द्या, काय तेल टाकाच काम नाही करू राहिले तुम्ही तरी. काय केलं तरी? अहो ना का पाहा ना, ते त्याच्या बायकोला काय कमी ठेवलं का? काय काय नाही घेऊन दिलं. आणि तुम्ही काय केलं? काय तर म्हणजे तेल टाकू राहिले ते. अहो तुम्ही काय केलं हाय का? काही केलं का माझ्यासाठी? सांगते तुम्हाला, तुम्ही कसं मग वाटलं केलं तर. तर ऐका.
वा वहिनी.
उभ्या जन्मात मला याने नाही विचारला फुटका मनी. अहो उभ्या जन्मात मला याने नाही विचारला फुटका मनी. नुसता नावाला केला बाई धनी, नुसता नावाला केला माय धनी, याच्या घरात नाही पाणी. नुसता नावाला केला मी धनी,
याच्या नळाला नाही पाणी.
नुसता नावाला केला मी धनी,
चड्ड्या धुवायला नाही पाणी.
नुसता नावाला केला मी धनी,
याच्या गावात नाही पाणी.
काय नुसता नावाला केला मी धनी,
याच्या घरात नाही पाणी.
बस झाला भाऊजी, राहू द्या, अशी गते. बसा, आणते चहा करून. जाईल मियाला बाई.
वहिनी, अद्रक टाका बर का.
हा आणते, नका तुम्ही बी सोकून जाऊ.